ही लढाई तुमच्या आमची स्वतःच्या खांद्यावरती पेरून इंजिनियर रामचंद्र घुटुकडे साहेबांना विजय करायचा आहे. तरी त्यांचं मनोगत ते व्यक्त करतील. धन्यवाद.
या ठिकाणी मी मनोगत व्यक्त करण्यासाठी आलेलो नाही. मी साधा रोज रानामध्ये जाणारा, एखाद्या ठिकाणी नोकरी करणारा, रोज काबाड कष्ट करणारा आणि त्या माय माऊलीचे दिलेले शब्द ऐकणारा एक साधा ऊसतोड्याचा पोरगा आहे. माझ्या वडिलांनी 11 वर्ष ऊसतोडी केली आणि त्याच बापाचं मला काहीतरी देणं लागतो म्हणून मला या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरावं असं वाटलं. निवडणुकीचं रिंगण म्हणजे हे साधन आहे, हे प्रस्थापितांच्या विरोधात केलं जाणारं रणांगण आहे. या जवळा या गावातील माझी सर्व ग्रामस्थांना, सर्व युवकांना, सर्व ज्येष्ठ माणसांना, सर्व वारकरी संप्रदायातील माणसांना माझी विनंती आहे, एकदा आपल्या हृदयापर्यंत हात न्या आणि सांगा, माझे विचार मी करू शकतो का? तुम्ही आमदारकीला फॉर्म भरू शकता का? तुम्ही खासदारकीला फॉर्म भरू शकता का? अरे आपल्यामध्ये हिंमत लागते आणि तेच घेरडी या गावातील एका 31 वर्षाच्या म्हाताऱ्याच्या लेकरानं तो संघर्ष केला आणि मग आम्हाला म्हसोबाचा आशीर्वाद घेऊन, मायाका चिंचणीचा आशीर्वाद घेऊन, बाळूमामाचा आशीर्वाद घेऊन आम्हाला या रिंगणामध्ये यावं लागलं. खरं तर ही सभा नव्हते. अरे जे आमच्यावरती अन्याय झाला गेली 70 वर्ष, या धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न कधीच मिटवला जाणार नाही, कधीच ते करणार नाही, यासाठी हे रणांगण आहे. आणि मी तर निर्धार केलाय, रामचंद्र घुटुकडे साहेबांच्या 8 नंबरच्या तुतारीवर रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी असं म्हणून मी वारकरी संप्रदायातील भावी भक्त या सगळ्यांना सांगितलंय, आमचे सर्व शिक्षक बांधव, इंजिनियर बांधव, व्यावसायिक बांधव यांना मी सांगितलंय. त्यामुळे साहेब तुम्ही काळजी करू नका. हे सांगोला तालुक्यामध्ये एक गडी खासदारकीच्या पात्रतेचा नाही, कारण ते माघार घेण्यामध्ये एक्सपर्ट आहेत. अरे पण अहिल्यादेवी होळकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचारांना प्रेरित झालेला म्हाताऱ्याचा पोरगा, तुमचं पोरगा, तुमचं लेकरू, अरे तुमचा भाव रिंगणामध्ये उतरलाय. अरे तुमच्या सहकार्याशिवाय तो येईलच कसा? तुमच्या सहकार्याशिवाय हे लेकरू निवडून येईलच कसा? अरे आज तुम्ही एवढा हे केलाय, मोहिते पाटील आणि निंबाळकरांच्या काळजामध्ये धडका उठलाय, त्यांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि बोला पुन्हा एकदा रामकृष्ण हरी. वाजवा 8 नंबरची तुतारी. आम्ही भिनाऱ्यातली अवलाद नाही, आम्ही ठकास महातक सांगणारी अवलाद आहे, आम्ही उच्च शिक्षित प्राध्यापक आहे, त्यामुळे आम्हाला कोणाची भ्यायची गरज नाही. जवळा गाव सांगोला हे भयमुक्त झाला पाहिजे. कोणालाही मी स्वतः जगू शकतो, स्वतः घडू शकतो. एखाद्याचा कारखाना पाहिजे, एखाद्याची शिक्षण संस्था पाहिजे, एखाद्याची MIDC पाहिजे. या गावातील पोरगा MBBS होऊन डॉक्टरेटला गेला पाहिजे, हे आमची अपेक्षा आहे. या रिंगणामध्ये उतरायचा उद्देशच आहे की आज या तालुक्यातील प्रस्थापित लोकांना सुद्धा काही जणाला तुतारी चिन्ह आलं, पण मी बाळूमामापाशी एक विनंती केल्या, आम्ही निवडून येणार आहे आणि आमची चुकून मत या मोहिते पाटलांच्या पदरामध्ये टाकू नका, नाहीतर चुकून तो निवडून यायचा. अरे तुतारी साधी नाही, ही तुतारी लग्नातली आहे आणि लग्नात जे तुतारी लावली जाते त्या तुतारीतून वधूवरांचं चांगलं आयुष्य होतं, त्याचं घर रुटीनला लागतं, बायका पोरं सुखी राहतात, तो बंगला बांधतो, शेती घेतो आणि त्यामुळं आम्ही ही तुतारी 8 नंबरची निवडली. मित्रांनो, आम्हाला गेली 70 वर्ष झाला आमच्या घराण्यावर अन्याय केला. मला प्रस्थापितांना विचारायचं आहे, काय बिघडवलं आमच्या घराण्यानं? काय बिघडवलं? अरे डॉक्टर भाई गणपतरावजी देशमुख साहेब यांच्या विचारानं काय बिघडवलं? अरे भाई देशमुख जर असते तर रामचंद्र घुटुकडेंना म्हणले असते, रामकृष्ण हरे, वाजवा 8 नंबरची तुतारी. आता मागे नाही लेकरा, आता तुला भिरायचं आहे, कारण सांगोल्याचं नाव हे पूर्ण या केंद्रामध्ये गेलं पाहिजे. अरे कोण ते नरेंद्र कोण आहे ते? मी त्यांना ओळखत नाही. माझ्या शेतकऱ्याच्या अकाउंटवर 15 लाख रुपये टाकणारे कुठं आहेत ते? हम वो करेंगे, हम ये करेंगे, हम जो नहीं करेंगे वो भी वो बोलेंगे, ऐसा वो नरेंद्र मोदी कहता है. मेरे भाई और बहनों, मैं आपको चाहता हूं, इस सभा में आने वालों को जिंदाबाद इंजीनियर रामचंद्र जी घुटुगड़े को बड़े बहुमत से विजयी करो. आणि याच आशीर्वादानं जवळा गाव उद्याचा आमदार कोण करणार? उद्याचा या तालुक्यातला भाई गणपतरावजी देशमुख साहेब यांच्या विचाराचा आमदार आम्ही ठरवणार. आणि जे आम्हाला आता सहकार्य करतील त्यांनाच आम्ही उद्याच्या आमदारकीमध्ये, झेडपीमध्ये, ग्रामपंचायतीमध्ये सहकार्य करणार, नाही तर ना आम्हाला सहकार्य नाही तुम्हाला सहकार्य. उद्या रिंगण फिरायला तेवढं फिरो. अरे आमचा एकही कुठं कारखाना नाही. तुम्ही म्हणाल अरे घुटुगडे लय बोलतोय का? अरे मी लय बोलत नाही रे, माझं कुठेही दारूचं दुकान नाही, माझा कुठलाही कारखाना नाही. माझ्या रानामध्ये या प्रस्थापित पुढाऱ्यांनी पाण्याची आश्वासन दिले आणि पाणी न आल्यामुळे मी ऊस सुद्धा लावला नाही, त्यामुळे माझा जायचा संबंधच नाही. अरे या तालुक्यामध्ये गेली एक महिना झालं टँकरनं पाणी चालू आहे, कुठं आहे ते पाणीदार आमदार मला शोधायचा आहे. अरे रामचंद्र घुटुगडे हे जे दुकान आहे या दुकानातल्या प्रत्येक माणसाला, धनगर असेल, गावडे असेल, आगलावे असेल, या प्रत्येक माणसाला ओळखू शकतो. निंबाळकर आणि मोहिते पाटलांचं तुम्हाला नाव तरी माहित आहे का? मोहिते पाटील म्हणतो का बाबा हा तरणेवाडीचा माळगे आहे, हा गावडे आहे, हा आगलावे आहे असं म्हणू शकतो का? नाही, हा म्हणू शकत नाही. कारण पैसे फेका मतदान द्या असं करू नका लेकरांनो. आपल्या बाळासाठी, आपल्या हक्कासाठी हृदयातून मी बोलतोय. ऊस तोड्याचा पोरगा आहे आणि माघार घेणार नाही. माघार घेण्यासाठी आम्हाला कित्येक कॉल आले, तुतारीचं चिन्ह आलं, तुम्ही माघार घ्या. अरे ज्या दिवशी बाळूमामाचा फेटा माझ्या साहेबांच्या डोसक्यावरती आला, धोतर नेसला, अंगावरती काठी घेतली, त्याच वेळेला नरड्यावरती जरी सुरी दिली त्यावेळेला माग हटणार नाही. हा शब्द आणि उद्याच्या 7 तारखेला या प्रस्थापितांना दाखवायचं आहे की पहिल्या मशनीवरच 8 नंबरचं आहे रामकृष्ण हरे. साहेबांचं नाव सुद्धा रामचंद्र रामकृष्ण हरे. वाजवा 8 नंबरची तुतारी. इथून पुढच्या जवळा या गावामध्ये अहिल्या देवींच्या आशीर्वादानं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तत्वानं लिहिलेल्या संविधानाच्या आशीर्वादानं सगळ्या ग्रामपंचायती पूर्ण आमदारकीचा निर्णय आम्ही घेणार. ही आमची जनता घेणार, ही माता माऊली घेणार. त्यामुळं आज सहकार्य करा. मला सांगोला तालुक्यातून साहेबांना भरपूर फोन आले, भरपूर नेत्यांचे फोन आले, साहेब आम्ही तुम्हाला उघड उघड मतदान देऊ शकत नाही. मी म्हणलं बाबांनो उघड उघड राहू द्या, गपचीप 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 तरी करा, कारण आपला नेता डॉक्टर भाई गणपतरावजी देशमुख साहेब आणि गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या तत्वानं आपल्याला दिल्लीमध्ये न्यायचा आहे. आरक्षणाचा प्रश्न सोडवायचा आहे, माढ्यातल्या पाण्याचा प्रश्न सोडवायचा आहे. माझी सर्व युवकांना, युवतींना, कष्ट करणाऱ्या रोजगारांना, शेतकऱ्यांना, सर्व संत मंडळींना विनंती आहे, एकदा पदर पसरतो, हे घोंगडा हातामध्ये घेतो आणि रामचंद्रजी घुटुकडे साहेब यांच्या 8 नंबरच्या तुतारीवर, आपल्या लेकराच्या तुतारीवर मत मारा आणि बहुमतानं विजय करा. पुन्हा 5 वर्षांना निंबाळकर आणि मोहिते पाटील भेटायला सुद्धा येणार नाही. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. जर ओघानं काही चुकलं असेल, कोणाला लागलं असेल तर मोठा भाऊ मोठी बहीण म्हणून माफ करा. धन्यवाद. येळकोट येळकोट. जय मल्हार. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भीम.
जय भीम.
यानंतर माढा लोकसभेचे उमेदवार माननीय रामचंद्रजी घुटुकडे साहेब आपणास संबोधित.